नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बांधकाम कामगार अटल पेन्शन योजना दोन हजार चोवीस. या योजनेअंतर्गत म्हणजे जसं बघायला गेले तर जोपर्यंत कामगारांचे हातपाय सुरू असतात तोपर्यंत त्याला आर्थिक उत्पन्न मिळत असते. परंतु साठ वर्षाचे कंप्लीट झाले त्यांच्याजवळ उत्पन्नाचं कुठलाही म्हणजे स्रोत नसतो दुसरं किंवा कुठलंही उत्पन्न कमवण्याचं किंवा दोन पैसे मिळतील असं कुठलंही साधन त्यांच्याकडे नसतं. अशा वेळी कामगाराला तो आजारी पडल्यास औषध उपचारासाठी किंवा नंतर रेग्युलरली ज्या गरजा असतील त्या भागवण्यासाठी त्यांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे कामगारांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये म्हणून महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत अटल पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेअंतर्गत वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर लाभार्थ्याला प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये जे आहे ते पेन्शन मिळत राहणार आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत अल्प बचत करून म्हणजे थोडे अमाऊंट तुम्हाला भरावं लागणार आहे वर्षाला, महिन्याला. महिन्याचा म्हणजे नंतर साठच्या नंतर तुम्ही तो रेग्युलरचा जो खर्च असेल तो तुम्ही पाच हजार रुपयामध्ये भागवू शकता. आता ही जी योजना आहे ती अठरा वर्षापासून मिनिमम वय जे असेल ते अठरा वर्ष पाहिजे. अठरा वर्षाच्या पुढील कोणताही कामगार या योजनेत सहभागी होऊ शकतो. वयाच्या अठराव्या वर्षी जास्तीत जास्त पाच हजार रुपये महिन्याच्या पेन्शन मर्यादेसाठी कामगाराला दरमहा दोनशे दहा रुपये जे आहे ते जमा करावे लागतील. जर एखाद्या कामगाराचं वय पंचवीस वर्ष असेल तर त्याला प्रत्येक महिन्याला जे आहे ते अमाऊंट तीनशे शहात्तर रुपये जे आहे ते प्रत्येक महिने भरावे लागणार आहे. त्याच्यानंतर जर कामगाराचं वय तीस वर्ष असलं तर त्याला पाचशे सत्याहत्तर रुपये आहे ते महिन्याला भरावे लागणार आहे. असंच पस्तीस वर्ष असलं तर नऊशे दोन रुपये जे आहे ते महिन्याला योगदान द्यावं लागणार आहे, प्रत्येक महिन्याला तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि जर वय वर्ष एक एकोणचाळीस असेल तर एक हजार तीनशे अठरा रुपये जे आहे ते तुम्हाला मंथली भरावे लागणार आहे. हे बघा, त्यांनी वय मर्यादा दिलेली आणि म्हणजे भरायची जी रक्कम असेल ती दिलेली. वयाच्या अठराव्या वर्षी दोनशे दहा रुपये, पंचवीसाव्या वर्षी तीनशे शहात्तर रुपये, तिसाव्या वर्षी पाचशे सत्याहत्तर, पस्तीसाव्या वर्षी नऊशे दोन रुपये आणि वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी तेराशे अठरा रुपये अशी जी अमाऊंट आहे ते भरावी लागणार आहे.
या योजनेचे कुठकुठले उद्दिष्ट आहे ते बघून या. कामगाराला त्याच्या उतरत्या वयात जे आहे ते पेन्शनच्या स्वरूपामध्ये आर्थिक मदत मदत उपलब्ध करून देणे हा शासनाचा एक निर्णय आहे. म्हणजे म्हातारपणी कामगारांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी पैशासाठी कोणावर अवलंबून राहण्याची गरज भासू नये, त्यासाठी ही योजना आहे जी आहे ती बांधकाम कामगार मंडळातर्फे सुरू करण्यात आली. बांधकाम कामगार पेन्शनच्या अटी व शर्यती त्यांनी दिलेले. कामगाराचे वय चाळीस वर्षापेक्षा जास्त नस नसावे. किमान वीस वर्ष मासिक पैसे जमा करणे बंधनकारक आहे. म्हणजे वीस वर्षापर्यंत तुम्हाला जी अमाऊंट आहे ते तुम्हाला भरणे गरजेचे आहे. या योजनेअंतर्गत कुठकुठल्या कागदपत्राची तुम्हाला गरज लागणार आहे ती त्यांनी दिलेली आहे इथे. हे बघा, आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, कायमचा पुरावा आधार कार्डवरती जो असेल तो, email I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकाम कामगाराचा पत्ता, जिथे तुम्ही काम करताय तिथला पत्ता, नोंदणी अर्ज जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची पी डी एफ लिंक देणार आहे, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो, पासबुक, बँक झेरॉक्स, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणि नव्वद दिवस तुम्ही काम करत आहे असा एक तुम्हाला दाखला जो आहे तो ठेकेदार किंवा इंजिनियरकडून मिळणार आहे. महानगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र किंवा ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला घ्यावं लागणार, जोडावं लागणार आहे आणि घोषणापत्र. हे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला कलेक्ट करून सन फॉर्म सोबत जोडावे लागणार आहे. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी माहिती मिळाली असेल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.